जर आपण पाहिलं, भारत हा डेव्हलपिंग कंट्री आहे आणि डेव्हलपिंग कंट्री होत असताना राज्य असेल, देश असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असेल, हे स्वतःच्या भांडवली खर्च हे स्वतःच्या जीवावर करू शकत नाही. त्यांना कुठल्या ना कुठल्या प्रकारचे कर्ज घ्यावंच लागतात. आणि पूर्वी आपण जर पाहिलं, महापालिकेमध्ये जकात ही मोठ्या प्रमाणात या रक्कम जमा व्हायची. त्यानंतर LBTच्या द्वारे होतात. आता GSTच्या माध्यमातून आपल्याला रिफंड मिळतात, अनुदान मिळतं. आणि पूर्वी काय होतं की महापालिकेचं कार्यक्षेत्र आपण पाहिलं तर 179 स्क्वेअर किलोमीटर आहे. त्यामध्ये 180 स्क्वेअर किलोमीटरमध्ये डेव्हलपिंग किती होतं? पूर्वी पिंपरी चिंचवड, पिंपळे गुरव, सांगवी हे ठराविक गावच डेव्हलप झाली होती. आज आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जो भूभाग आहे नवीन गावांचा, मग तुम्ही तो दिघीपासून घेतला तर दिघी, मोशी, चिखली, रावेत, किवळे, पुनवळे, मामुर्डी हा मोठा भूभाग आता डेव्हलपिंगच्या स्टेजला आहे. आणि तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, तिथे ॲम्युनिटीज डेव्हलपिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना LBT बंद झालं, GST आपल्याला मिळतो आहे. आणि आत्ता महत्त्वाचं जे आपल्या महापालिकेचा स्रोत आहे तर तो फक्त प्रॉपर्टी टॅक्स आहे आणि वॉटर टॅक्स आणि GSTच्या माध्यमातून, LBTच्या माध्यमातून जो काय आपल्याला अनुदान मिळतं तेवढाच आहे.
जे अनुदान मिळतंय.
पूर्वी हा जास्त होता, कामं कमी होती. आता कामाचं प्रमाण वाढलं आहे आणि कामाचं प्रमाण वाढत असताना 100% कर्ज घेऊन हा विकास केला तर त्याच्यात वावगं काहीच नाही. मग तुम्ही डेव्हलपिंग कंट्रीजचं जरी पाहिलं, आज जगात कुठला असा स्थानिक स्वराज्य लोकल बॉडीज दाखवा किंवा स्टेट गव्हर्नमेंट किंवा कंट्री दाखवा की त्याच्यावर कर्ज नाही आहे.
ओके.
त्याच्यामुळे असं ह्याचा फक्त आकडेवारी जी बदललेली आहे की मग पूर्वी आपण म्हणायचो की 100 रुपयात आपलं घर चालायचं, आज ते 10,000त पण चालत नाही.
बरोबर बरोबर.
त्या पद्धतीने आत्ता जो फरक पडला आहे तर तो फक्त आकड्यांचा फरक पडलेला आहे.
बरं, ओके. मग तुमचा दावा आहे की हे सगळं विकास कामांसाठी तुम्ही लोन काढलेलं होतं आणि त्याची गरज पण होती.
हो, 100% विकास कामांसाठी लोन काढलं होतं आणि त्याची आज काळाची गरज पण आहे.
ओके.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.